कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
महाड पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड. अध्यक्षपदी उदय सावंत, उपाध्यक्षपदी महेश शिंदे. ज्येष्ठ पत्रकार स्व. रवींद्र पाटील यांनी सन 2012 साली स्थापन केलेल्या महाड पत्रकार संघाच्या नवीन कार्यकारिणीची निवड 21 सप्टेंबर रोजी महाड शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत बहुमताने करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी उदय सावंत, उपाध्यक्षपदी महेश शिंदे, कार्याध्यक्षपदी निलेश लोखंडे, सचिवपदी रोहित रवींद्र पाटील, सहसचिवपदी श्रीकांत सहस्त्रबुद्धे, खजिनदारपदी मिलिंद माने आणि सहखजिनदारपदी सुधीर सोनार यांची निवड झाली. या सभेला किशोर किरवे, राजेंद्र जैतपाल, किशोर किरवे, नितेश लोखंडे, तुकाराम साळुंके आदी पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. नूतन कार्यकारिणीने स्व. रवींद्र पाटील यांच्या ध्येयधोरणांवर पत्रकार संघाची वाटचाल ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला. पत्रकारांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासनही नव्याने निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. केके न्यूजसाठी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.